राज्यात विधानसभेच्या निवडणुकीला चांगलीच रंगत चढली असून महाराष्ट्रातील चर्चेतला मतदारसंघ असणाऱ्या कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये आज आपण आलेलो आहोत. या ठिकाणी इथले मतदार कोणत्या पक्षाला कौल देणार, इथल्या मतदारांची नेमक्या कोणत्या उमेदवाराला पसंती आहे हे जाणून घेण्यासाठी आज आपण आलेलो आहोत कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघात. या ठिकाणी आपल्यासोबत आहेत या भागातले काही मतदार आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. अ, दादा, मला सांगा, या मतदारसंघाचा विकास झालाय का?
शंभर टक्के शंभर टक्के विकास झालाय. कराडला जोडणार, कराड एक कोकणानंतरचं मार्केटचं मोठं ठिकाण आहे आणि याला जोडणारं पूर्णपणे पाच रस्ते चौपदरीकरण झालेलं आहे. मग कराडला जोडणारा डेव्हेड रस्ता असू द्या, पाटण रस्ता असू द्या, कोपर्डे असू द्या, ओगलेवाडी असू द्या किंवा शेने शेनोली रस्ता असू द्या, यामुळं कराडची नाळ शहराशी मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागात जोडलेली आहे.
इथं सध्या पृथ्वीराज चव्हाण विरुद्ध अतुल भोसले अशी लढत आहे, कोण बाजी मारेल वाटतं?
पृथ्वीराज चव्हाण.
का बरं?
शहरी भागात मोठ्या प्रमाणात विकास झाला आहे. ग्रामीण भागाचा शहरी भागाशी संपर्क जनसंपर्क मोठ्या प्रमाणात आहे. इकडे जरी बाजूला कडेगाव तालुका, शिराळा तालुका, वाळवा असू द्या, इस्लामपूर असू द्या किंवा पाटण तालुका असू द्या, यांचा कराडशी मोठ्या प्रमाणात प्रमाणात संबंध आहे. त्यामुळे कराडचा विकास मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे शंभर टक्के माझ्या मते पृथ्वीराज चव्हाणांना मताधिक्य.
काल अमित शहांची सभा झाली, तिथं त्यांनी असं सांगितलेलं आहे की कराडचा पृथ्वीराज चव्हाणांनी काय विकास केला ते सांगावं.
कराडला मुळात का नाही गेल्या दहा पंधरा वर्षापूर्वी जर बघितलं का नाही तुम्ही, आता कराडला बस स्थानक मोठ्या प्रमाणात मोठं झालं, कराडला आरटीओ ऑफिस झालं, भूकंप मापन झालं, क्षेत्र कृषी विद्यापीठ झालं, कराडला तहसीलदार कचेरी मोठी झालेली आहे, पोलीस वसाहत केंद्र झालेलं आहे, अशा मोठ्या प्रमाणात सोयी सुविधा झालेल्या आहेत.
अ, बाबा, तुम्ही कराड दक्षिण मतदारसंघातूनच आहात का?
नाही, आम्ही गुडेरला आहे.
हा हा
गुडेर आम्ही दिले टी व्हीला.
पाटणचे आहेत का? सध्या पाटणमध्ये काय हवं आहे,
पाटणला पाटणमध्ये हवा काय आहे?
कोण येईल वाटतं?
काय बरेच येणार.
शंभूराजे देसाई की यार?
शंभू शंभू
काम केले का पाटणमध्ये?
मग गेले,
काय काय कामं झाली?
रस्त्याचं काम केले, पांदीचं काम केले, रस्ते दिले.
परत आता मला सांगा, इथला विकास झाला का कराड दक्षिणचा?
नाही, विकासाच्या बा- बाबतीत तर कराड खूप मागं राहिले. यांनी जी आता दादांनी कामं सांगितली ती गेल्या दहा वर्षापूर्वीची कामं सांगितलेली आहेत. आता जो विकास झालाय तो फक्त आणि फक्त अतुल बाबांच्या मार्फतच झालेला आहे. जे काही रस्ते झालेत, जे काही तुम्ही आता बघताय पूल, आपला पुलाचं काम चालू आहे, ते अतुल बाबांच्या पाठपुराव्यामुळेच हा पूल नितीन गडकरींच्या अं, अं, ह्याच्या अं, अं, नितीन गडकरींच्या फंडातूनच हा पूल झालेला आहे. आणि बाबांनी यंदा खूप अं, कामाचा धडाका दिलेला आहे. आत्ताच आमच्या जिथं आपण तु- तुम्ही उभा आहे तिथं मलकापुरातच त्यांनी साठ कोटी निधी मलकापूरला दिलेला आहे त्यांनी, अतुल बाबांनी. आणि अतुल बाबा यंदा आमदार होणार आहेत हे कुणी अ, सांगायची आता गरज नाही.
आताच आम्ही पृथ्वीराज चव्हाण यांच्याशी चर्चा केली, तिथे ते म्हणतात की या मतदारसंघातून मीच विजय होणार आहे.
नाही, अस- अ, प्रत्येकांचा जोर प्रत्येका प्रत्येक उमेदवार असतो, प्रत्येक उमेदवार आपण म्हणत असतो की आम्ही विजयी होणार आहे. अ, शेवटी अ, लोक ठरवणार आहेत की लोकांना दिसतंय आता काम, कोरोनात जे अतुल बाबांनी काम केलंय अ, ते लोकांच्या मनात बसलंय की कोरोनात कोणीही आता माणसं मरत होती अक्षरशः, आम्ही बी त्यात काम करत होतो, आम्ही ऑक्सिजन पुरवत होतो, अक्षरशः माणसं मरत होती, ऑक्सिजन मुळा मरत होती. तर बाबांनी जे ऑक्सिजन म्हणजे बाबा कृष्ण हॉस्पिटल हे कराड तालुक्याचं ऑक्सिजनच सेंटर झालेलं आहे, एवढं बाबांनी अ, कोरोनात काम केलंय. आणि कोरोनामुळं कोरोनात जे काम केलंय सुरेश बाबांनी, अतुल बाबांनी, त्याचा अ, भरपूर लोकांच्या मनात अ, घर करून बसले ते माणसं आणि यंदा अतुल बाबाच लागणार आहे.
अ, लाडकी बहीण योजना आलेली आहे, त्याचा काही फरक पडेल इथल्या मतदारांवर वाटतं?
शंभर टक्के लाडकी बहीण योजनेचा फरक पडेल. महायुतीने घेतलेला हा चांगला निर्णय आहे, त्यामुळे मतदानावर निश्चित परिणाम होईल आणि त्याचा फायदा अतुल भोसलेंना होईल.
अटीतटीची लढत दिसतेय का इथं?
तसं नाही, वीस हजार मतांनी अतुल भोसले निवडून येणार, अटीतटीची लढत नाही, काँग्रेस पिछाडीवर आहे.
अ, मागच्या वेळी जर आपण पाहिलं तर एक नऊ हजाराच्या मताधिक्यानं पृथ्वीराज चव्हाण विजय झाले होते, असं काही होईल?
त्याच्यानंतर खूप खूप फरक पडलेला आहे. स्थानिक पातळीवर काम करताना स्थानिकांचे प्रश्न सोडवण्याच्या बाबतीत अतुल भोसलेंच्या माध्यमातून जास्त प्रयत्न झालेले दिसून येत आहेत. अतुल भोसलेंच्या माध्यमातून रोजगार निर्मितीसाठी प्रश- संधी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. शिक्षणाच्या बाबतीत शिक्षण संस्थांच्या माध्यमातून मुलांना स्थानिक लेवलला शिक्षणाच्या सुविधा निर्माण झालेल्या आहेत. उद्योगाच्या बाबतीत असेल आणि बँकिंगच्या बाबतीत सर्व पातळीवर अतुल भोसले आघाडीवर आहेत. त्यामुळे अतुल भोसलेंचा विजय हा शंभर टक्के फिक्स आहे.
अ, जर आपण पाहिलं तर पृथ्वीराज चव्हाण म्हणतायत की ह्या मतदारसंघाचा मी विकास केलेला आहे, त्यामुळे इथून मीच विजय होणार आहे.
पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री होते तेव्हाचा विषय वेगळा होता, त्याच्यानंतर त्यांचं दुर्लक्ष झालंय कराड दक्षिणकडे पूर्णपणे. आता गेल्या पाच वर्षात अतुल भोसलेंनी लक्ष केंद्रित केल्यामुळे कराड दक्षिणच्या विकासासाठी जवळजवळ साडेसातशे कोटी निधी त्यांनी मंजूर करून आणला. त्यामुळे विकासाच्या बाबतीत बोलायचं झालं तर अतुल भोसले काय ऐकत नाही.
अ, आपल्यासोबत इतरही काही मतदार आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. बाबा कुठले, कुठून आहे?
मिरज.
मिरज, सांगली. सध्या कोण आमदार आहे तिथे?
सुरेश खाडे.
मिरजचा विकास झालाय?
काय काय कामं झाली? काय काय मिरजमध्ये कामं झाली?
जे पाहिजे ते झाले तेच. देवळं बांधलेत, रस्ते झालेत, कामं चालू आहेत अजून.
तुम्ही कुठून आहे दादा?
आम्ही कराडचंच आहे.
कराड दक्षिण का?
हा, कराड दक्षिण रेटे.
कराड दक्षिण मध्ये काय आहे सध्या वातावरण?
सध्या वातावरण आता अतुल बाबांचंच आहे. अतुल बाबा येणार का तर रोजगार सगळ्यांना मिळवून देतात. सगळ्यांना प्रगतीकडून अतुल बाबांच्याकडून भरपूर झालेली आहे. स्टेडियमचं काम झालेलं आहे आपल्या. दुसरी गोष्ट, निधी भरपूर टाकलेला आहे. गावोगावी भरपूर निधी त्यांनी दिलेला आहे. त्यामुळं अतुल बाबा हे शंभर टक्के अतुल बाबा निवडून येणार.
पृथ्वीराज चव्हाण म्हणतात की मी इथली कामं केलेली आहेत, मीच विजयी होणार.
हो, केलेली आहेत, पण ती कामं आत्ता सध्या कुठलीही त्यांनी केलेली नाहीत. ही कामं गेल्या पंचवार्षिकमधली झालेली आहेत. त्यांचंच आत्ता ते उदाहरणं देत आहेत. आता सध्या कामं त्यांच्याकडून कुठलीही झालेली नाही. ठोकठोकळ किरकोळ कामं केलेली आहेत. पण पृथ्वीराज बाबांपेक्षा अतुल बाबा हे सर्वसामान्यांना रोजगार मिळवून द्यायची मोठी हमी अतुल बाबांनी ही घेतलेली आहे. त्यामुळं इथं अतुल बाबाच निवडून येते.
यंदा इथं बदल दिसतोय का?
बदल आहे, बदल आहे.
का बरं, म्हणजे वातावरण एवढं दहा वर्षात नेमकं का बदललंय?
का बदललं का तर अतुल बाबांनी तेवढी प्रगती केलेली आहे. का तर आमदार नसून सकट त्यांनी निधी एवढा मोठा आपल्या कराड दक्षिणला आणलेला आहे. सर्व खेडोपाड्यामधली पोरं बिनरोजगारी आहेत, त्यांना काम मिळवून दिलेलं आहे.
इथल्या नेमक्या आता समस्या काय त्या मतदारसंघातल्या नेमक्या आता समस्या काय?
तर सध्या समस्या म्हणजे आता जास्त कामगार वर्ग, पोरं जास्त आता कुणाला रोजगार नाही, हीच जास्त गोष्ट आहे. दुसरी गोष्ट ऊसाची समस्या असत्या. तिसरी गोष्ट कुठं पूर परिस्थिती वगैरे, पूर परिस्थिती समस्या असत्या. कराडमध्ये आता पूर आला, पाणी सगळे पाणींचे म्हणजे टाक्या वगैरे, मोठी पाईपलाईन जवळ कोट रुपयाची पाईपलाईन वाहून गेली. त्यामुळे बरंच बाबांनी त्यावेळी बी मदत केलेली आहे. त्यामुळे अतुल बाबांनाच शंभर टक्के निवडून येणारच असं.
अं, दादा तुम्ही कुठून आहे?
हा,
कोणता मतदारसंघ?
कराड दक्षिण.
काय सध्या वातावरण काय इथलं?
वातावरण अं, भाजप, अतुल भोसले.
का बरं एवढं दहा वर्षात काय वातावरण बदललं?
दहा वर्षात म्हणजे जे आत्ता आमदार आहेत त्यांनी काही कामच केले नाही ना.
पृथ्वीराज चव्हाण
या दहा वर्षात काही कामच केले नाही त्यांनी. मुख्यमंत्री असताना जे काय केले असेल तेवढेच, पण आता सध्या तर काय केलेलं नाही.
सध्या त्यानंतर ते आमदार असताना एक दहा वर्षात काहीच कामं झाली नाही.
नाही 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 काय कामच नाही केलं.
सध्या लाडकी बहीण योजना आली, त्याचा काही इथं मतदारांवर परिणाम पडणार असं?
हो, पडणार ना, पडणार की. कारण लाडकी बहिणीला आता पंधराशे रुपये भेटतात म्हणल्यावर पडणार की. आणि शेवटी रोजगार रोजगार हा तर पाहिजेच ना.
इथल्या काय समस्या आहेत आता इथल्या मतदारसंघातल्या?
तरुण वर्गाचे नोकरीचा प्रश्न आहेच की, रोजगार पाहिजे ना. नुसतं तुम्ही अं, रस्ते वगैरे करून चालतं का? स्थानिक आहेच की, रोजगार अं, पाहिजेच ना.
म्हणजे इथला विकास झालेलाच नाही.
विकास म्हणजे काय, रस्ते गटार हे केले म्हणजे आहे का? सध्या आता काय आहे, तरुणासनी नोकरी, एम I D C वगैरे झाली पाहिजे ना, नोकरीचा प्रश्न मिटला पाहिजे.
इथल्या मराठा आरक्षणाचा काही परिणाम पडेल असं वाटतं काही? जे आंदोलन उभं झालं होतं.
नाही नाही, काय नाही, तसं काही नाही फरक पडणार. कारण जे आता भाजपचे उमेदवार आहे, असे बरेचसे संस्था आहेत त्यांच्या की बरेचसे म्हणजे नोकरीला आहे दवाखान्याच्या दृष्टिकोनातून असे भरपूर त्यांनी सहकार्य केलेलं आहे कोरोनाच्या काळात वगैरे. त्याच्यामुळं काय इथे मराठा आरक्षणाचा काही मुद्दा नाही जाणवणार.
आपण पाहिलं की आत्ता आपण कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये आहोत. या ठिकाणी इथले जे मतदार आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधलेला आहे. इथल्या मतदारांचा नेमका कोणत्या पक्षाला कौल आहे, कोणत्या उमेदवाराला कौल आहे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. परंतु कराड दक्षिणचा उमेदवार कोण होणार हे पाहण्यासाठी आपल्याला तेवीस नोव्हेंबरची अर्थात निकालाच्या दिवसाची वाट पाहावी लागणार आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट निलेश लोहारसह राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI, कराड दक्षिण, सातारा. दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा, हजारो उमेदवार,
सत्तेच्या खुर्चीत कोण बसणार?
कोण हरणार, कोण जिंकणार?
कुणाच्या बाजूनं कौल लागणार?
कोण होणार उद्याचा आमदार?
कुणाचा करेक्ट कार्यक्रम होणार?
पत्रकारांच्या नजरेतून कोण वरचढ ठरणार? यंदाच्या निवडणुकीत कोण बाजी मारणार?
उमेदवार म्हणतायत मीच होणार आमदार.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून थेट मतदारसंघातून. TOP NEWS MARATHIची संपूर्ण टीम विधानसभेसाठी सज्ज. पहा कोण होणार आमदार.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हुँ?
Manikchand Oxyrich, proudly Indian.